Satana update. Karmaveer Bhaurao Patil विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व क्रीडा महोत्सव संपन्न. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. शिक्षण केवळ पुस्तकी नसते, तर ते विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि व्यावहारिक कौशल्यांना वाव देणारे असावे, याचाच प्रत्यय सटाणा तालुक्यातील पिंगळवाडे येथे आला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात नुकताच क्रीडा स्पर्धा, आनंद मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया यावर आमचा हा विशेष रिपोर्ट. पिंगळवाडे येथील विद्यालयात एकवीस जानेवारीपासून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आनंद मेळाव्याने झाली. एकवीस जानेवारीला विद्यार्थ्यांनी घरून आणलेला भाजीपाला आणि कडधान्य शाळेत विक्रीसाठी ठेवली होती. शिक्षक आणि पालकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत खरेदी केली, ज्यातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहाराचे धडे मिळाले. बावीस जानेवारीला खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते, ज्यातून विद्यार्थ्यांनी नफा कमवत उद्योजकतेचा अनुभव घेतला. याच काळात धावणे, क्रिकेट, खो खो, कबड्डी आणि कुस्ती अशा विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तेवीस जानेवारी रोजी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलेने सर्वांनी चे मने जिंकली. समाज प्रबोधनावर नाटिका, व्यसनमुक्तीवर आधारित नाटके आणि तब्बल चाळीस विविध कलाप्रकार सादर करण्यात आले. आदिवासी नृत्य, अहिराणी गाणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनापटावर आधारित गीतांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. टाळ मृदुंगाच्या गजरात विद्यालयात आवारात काढलेली दिंडी आणि विविध वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी हे या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. या कार्यक्रमासाठी पालकांनी केवळ उपस्थितीच लावली नाही, तर आर्थिक देणगी आणि बक्षिसांच्या स्वरूपात मोठे योगदानही दिले. मुख्याध्यापक के एस भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्गाने या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अतोनात परिश्रम घेतले. एकंदरीतच या तीन दिवसाच्या उपक्रमामुळे पिंगळवाडे विद्यालयाचे आवार आनंदाने, उत्साहाने ना न्हावून निघाले होते. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.